सह्याद्री अतिथीगृहावर गाठीभेटींना वेग आलेला आहे. सुनील तटकरे मुख्यमंत्री फडणवीसांच्या भेटीसाठी गेलेले आहेत. आधी अजित पवारांनी फडणवीसांची भेट घेतलेली होती, आता सुनील तटकरे फडणवीसांच्या भेटीसाठी गेलेले आहेत. तर वर्षा बंगल्यावर आता भेट, सह्याद्री अतिथीगृहावर आता भेटीगाठी वाढलेल्या आहेत. सुनील तटकरे मुख्यमंत्री फडणवीसांच्या भेटीसाठी गेलेले आहेत. सुनील तटकरे हे फडणवीसांच्या भेटीसाठी गेलेले आहेत. आधी ajit pawar यांनी फडणवीसांची भेट घेतलेली होती, आता सुनील तटकरे हे फडणवीसांच्या भेटीसाठी गेल्याचं कळतंय. सह्याद्री अतिथीगृहावर गाठीभेटी वाढल्याचं सुरू झालंय आणि या संदर्भात अधिक बोलूयात, आमचे प्रतिनिधी ओम देशमुख आपल्यासोबत आहेत. ओम, सह्याद्री अतिथीगृहावर गाठीभेटींना वेग आलेला आहे. सुनील तटकरे फडणवीसांच्या भेटीसाठी गेलेले आहेत, काय अपडेट्स आहेत?
अगदी बरोबर आहे. खरं तर आज एका बाजूला मालेगाव ब्लास्ट प्रकरणामध्ये घडामोडी घडत असताना दुसऱ्या बाजूला मुख्यमंत्र्यांच्या भेटीला राष्ट्रवादीचे नेते पोहोचलेत. सकाळी राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष ajit pawar यांनी सकाळी वर्षावर मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. त्यानंतर काही वेळानंतर राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे हे मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी सह्याद्रीवर आले आणि लगेचच काही मिनिटांनंतर ajit pawar पुन्हा एकदा आपल्या ताफ्यासह सह्याद्रीवर मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी दाखल झाले. सध्या तिन्ही नेते सह्याद्री अतिथीगृहावरती आहेत आणि तिघांमध्ये देखील चर्चा या सगळ्या संदर्भामध्ये काही राजकीय मुद्द्यांवरती होते असं कळतंय. मुख्यत्वे गेल्या काही दिवसांपासून राष्ट्रवादीचे मंत्री अडचणीत येत आहेत आणि एकंदरच मंत्र्यांचं वादग्रस्त वर्तन असेल किंवा त्यावर दिल्लीतून व्यक्त करण्यात आलेली नाराज असेल, मुख्यमंत्र्यांना दौरा असेल आणि एकंदर राज्य मंत्रिमंडळात होणाऱ्या बदलांची सातत्याने जी चर्चा आहे, या सगळ्या गोष्टींच्या पार्श्वभूमीवरती या दोन्ही नेत्यांची मुख्यमंत्र्यांसोबत होणारी चर्चा, मुख्यमंत्र्यांसोबत होणारी बैठक ही निश्चितच महत्वाची मानली जाते. थोड्या वेळात मुख्यमंत्री माध्यमांशी संवाद साधतील तेव्हा या राष्ट्रवादी सोबतच्या नेत्यांच्या बैठकीसंदर्भात नेमकं ते काय म्हणतात, कोणत्या संदर्भाने ही बैठक होती हे देखील त्यांच्याकडनं खरं तर ते सांगितलं जाईल. त्यामुळे सध्या तरी राष्ट्रवादीच्या नेत्यांसोबत मुख्यमंत्र्यांची होत असलेली बैठक महत्वाची मानली जाते. दुसऱ्या बाजूला काल मुख्यमंत्र्यांनी राज्यपालांची देखील बैठक घेतली होती. त्याच वेळेला एकनाथ शिंदे हे देखील दिल्लीत पोहोचले होते. या सगळ्या घडामोडी पाहता Mahayuti त सारं काही आलबेल आहे का, आणि जर ते नसेल तर नेमकं येत्या काही दिवसांमध्ये महाराष्ट्राच्या राजकारणात काही फेरबदल होऊ घातलीत का, या सगळ्याच गोष्टींची चर्चा आता अग्रक्रमाने केली जाते. त्यामुळे या बैठकीत नेमकं काय घडलं हे मुख्यमंत्र्यांकडून थोड्या वेळात स्पष्ट होण्याची अपेक्षा आहे.
नक्कीच ओम, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.